बाबा, बाबा, मला चपल्या घ्या.
हे आहे ती पाहिजे चांगले.
नाही, मला दूध पाहिजे, बूट पाहिजे.
बूट?
हा.
बरोबर, चल.
तिथं बूट पाहिजे.
चल मग, चला हे बस गाडी हो. चपल्या घ्यायचं का बूट घ्यायचं का सँडल घ्यायचं, काय घ्यायचं?
आणि सँडल.
बूट घ्यायचं का सँडल?
बूट, सँडल.
दोन्हीतले एक काय तर.
नाक टेंगो काढावा लागतो या चपल्या कापडात त्या काय का, त्या काय का, चल.
बस आहे, चल.
मला तर वाटतं म्हणते तुझा बुकेट टेंगो काढावा लागतो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे श्रीपूर गावामध्ये चप्पल घ्यायसाठी आर्याला आणि या दुकानाचं नाव आहे बघा जनता शूज. इथं खूप चांगले चपला आणि शूज मिळतात. ये. काय घ्यायचं?
सँडल, बूट.
शू मोठा आहे का दुकान का छोटा आहे?
छोटच आहे दुकान.
छोटा आहे, मोठा आहे घ्यायला तो आणले सँडल घे.
बघ.
किती नंबर आहे?
11.
जरा दाटते, मोठंच पाहिजे.
बसतं ते, इलॅस्टिक असतं. एकदा पायात पुढे गेलं की मोकळं बसतं. बस.
चांगला आहे, घेऊ दे.
हा, गुलाबी.
तुला आवडलं, पॅक करा म्हणा.
पॅक करा.
ही द्या बरं, दावा बरं आणखी. ही जरा बरोबर, ह्यातनं मोठा.
मोठा नका देऊ, हाय साईज व्यवस्थित बसतं.
हाय बरं आहे का?
थोड्या वेळ वापरलं की अजून.
बरं, द्या मग हेच.
लय मोठं घेतलं की मागणं जास्त शिल्लक राहतं.
घे बा, चल. ए बस का दुसरं काय घ्यायचं? हम्म?
नाही काय.
नाही ना काय, बस.
बूट राहिलं.
हा.
बूट राहिलं.
बुट आता परत घेऊ. अगे मोठ्यांचा इथं.
बारक्यांचं.
घेऊ परत, चला चल. आता सँडल घेतली आता ना, बस चल. काय ग?
बाबा, बाबा, मला सँडल घाला.
परत घालू घ्या ग उद्या.
नाही, आता, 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 आता.
आताच धर मग. आणली आणल्या लगेच पाहिजे. हम्म? हम्म.
ही घाला की.
इकडे बघ, छान आहे का? हम्म? चाल बरं, तिथनं चालत ये. हा, हे चालत.
छान आहेत. आता गावाला जायला झालं आता तुला शँडला. कुठं जाणार गावाला तू? चला येतोय तुला नीट. हम्म? आता आणवीला आणू परत हो.
नको आणू.
का?
नको.
तुलाच पाहिजे की सगळं. हम्म? काय म्हणते?
तिला ठेवायची नाही ती इथं. तिला.
तो काय म्हणते तुला ठेवायची नाही, आणवीला नाही.